ठिकाणी फक्त मिसिंग मुलीची आहे ना मिसिंग मुलीला सगळे जिथे बसतात सीसीटीव्ही कॅमेरे आहेत तिथे का बसवलं गेलं नाही ना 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 यांच्याकडनं असं काय बनवून घ्यायचं होतं जे तुम्हाला सीसीटीव्हीत पण येऊ द्यायचं नव्हतं जिथे सर डीबी रूम मध्ये आपण डिग्री तिथं सीसीटीव्ही फुटेज नसतात तिथं यांना जग म्हणजे जाणीवपूर्वक घेऊन गेलेत की सीसीटीव्ही फुटेजचा आधार यांना मिळाला पाहिजे म्हणून सर एक शेवटचं आमचं म्हणणं आहे बस सकाळी दहा पर्यंत बसून इथं बसून जास्ट काय त्या मुलींची थोडीशी भूमिका माणूस किचन त्यांनी विचारात घ्या दिल्या ऍडमिट लिहून द्यावं ना त्यांना एका बघितलं नाही तिला नाव घेऊन सांगते त्यांना मी सांगितलं म्हटलं सर त्यांना धमक्या दिल्या जातात ते सर म्हणतात त्यांच्या आधी जे सर होते आओ, ते पण म्हणतात असं काय असेल तर आम्ही एखादी लेडी कॉन्स्टेबल त्यांच्या सेफ्टीसाठी आहो आम्ही लेडी कॉन्स्टेबल करतो एकशे बारा डायल करा एकशे बारा डायल करा लेडी कॉन्स्टेबल सेफ्टीसाठी देतो किंवा सर एकशे बारा डायल करा पाचव्या मिनिटात तुम्हाला पोलीस मदतीला येतील सेफ्टीचे काम सेफ्टी पोलिसच देणार आहे बरोबर आहे इथे जर पोलीस अधिकारी आणि अमलदार वगैरे काही चूक केली असतील त्यांच्यावर नक्की पनिशमेंट होती परंतु त्यासाठी कुठल्याही गोष्टीसाठी चौकसी लागेल लेखी द्या सर हा लिहून द्या अॅट्रॉसिटीच्या कायद्यामध्ये तीन मुली अठ्ठेचाळीस तासापेक्षा जास्त एफआयआर घेण्यासाठी वन वन फिरत होत्या कोथरूड पोलीस स्टेशन पासून सीपी ऑफिस पर्यंत आल्यात इथे दहा वाजेपासून रात्री दहा पर्यंत बसल्यात फक्त प्रिलीमध्ये इन्क्वायरी झालेली नाही म्हणून आम्ही एफ आय आर दाखल करून घेणार नाही अठ्ठेचाळीस चौकशी करू चौकशीत तथ्य आढळलं सर माझ्याकडे कॉल रेकॉर्डिंग आहे आपले सर कदम सर डीसीपी कदम सर म्हटलेत मला जर कॉल मध्ये जर त्यांच्या चौकशीत तथ्य असेल गोष्टी सत्य असतील तर विचार करू या पोरी येड्यात

फक्त लिहून द्या पोंडवा मध्ये काय झालं असे हे सांग ऐकून घ्या ना आधी आम्हाला थोडासा एकमेक बोलू तू द्या पोडवामध्ये त्यांनी तक्रार दिली आम्ही लगेच दाखल केला आणि नंतर काही वेगळे प्रकारचे निकाल बरोबर हे या तसं नाही सांगतो परंतु टेक्निकल एक मिनिट एक काय स्टेटमेंट केस वाचलेली आहे सर त्याच्यात जर आपण डिस्कशनला गेलो ना आठ दिवसांना पोलिसांवरती त्याचे गुन्हे पोलिसांनीच खोटी केस दाखल केली असे होतील त्या पोलिसांनी चौदा तारखेला आहे ना दाखल केला एकत नसताना या पोरी साडे दहा पर्यंत कशा बसलेला बिना कारण जे काय चार आमदार एक टेक्निकल गोष्टी चुकल्या तुम्ही जे म्हणताय ते मान्य करतो आम्ही जर टेक्निकल गोष्टी चुकल्या तर काय होईल यांच्या विरोधात आम्ही एफ आर दाखल करतो त्यांना केवढं मेजर ग्राउंड भेटेल हायकोर्टात ना क्वॅश करून घेते तुम्ही हे समय दाखल करा गुन्हा सिद्ध झाला दाखल करा क्वॅशिंगला जा

याच्यात आपण जर बघितलं जेवण प्रकरणामध्ये झालं होतं ते काय झालं आपल्याला तिथं माहिती आहे इथं तुमच्या समोर ऍक्ट ठेवलं गेलं ऍक्ट काय सांगतं हे तुमच्या मनात तुम्हाला माहिती आहे वकिलांना माहिती असल्यामुळे त्यांनी तिथं बोलून दाखवलं हे सगळं व्हिडिओवर तिथं आलेलं आहे आता ऍक्ट तुमच्या समोर ठेवून तुम्ही ऍक्ट प्रमाणे जर वागत नसाल उद्या जाऊन इफ दिस इज युज इन कोर्टात तर हे तुमच्याही विरोधात तिथे जाऊ शकतं कारण तुम्हालाही माहिती हे काय सत्य आहे आता प्रश्न काय की छत्रपती संभाजीनगर पासून हे वेगळा आपण विषय घेऊ आम्ही तर खोलात जाणारच आहोत आता विषय फक्त या तीन मुलींचा आहे त्यांच्यावर जो जाती काय जातीवाचक तिथं विषय झाले अत्या तिथं थोडंफार पायली मारलं हे जे काय झालं आहे या विषयाबाबतीत फक्त हा मुद्दा आहे बाकी मुद्दे आम्ही काही सोडणार नाही त्यामुळे हा विषय आज इथं सॉर्ट आऊट नाही झाला तर अहिल्यानगरमध्ये तुम्ही होत असाल तुम्हाला माहिती पॉलिटिकली सोशली या विषयाला आज हा निर्णय इथं नाही झाला तर उद्या कुणीही सामाजिक दृष्टिकोनातून हा विषय हातापायात जाऊ शकतो जाऊ शकतो त्यामुळे कृपा करून ही तुन। विशया हता दो दो मैं जी ग्रॅव्हिटी समजून घ्या तुमच्या कुठे ना कुठं ते प्रेशर आले ज्याचं प्रेशर तिथं कुठं आलं असेल ते मला माहिती छत्रपती वरनं आला असावं आणि तिथं कुठल्या जिल्ह्यातून आलं हे आम्हाला तिथं माहिती आहे त्यामुळे त्याच्या आधी लागला ना तुमच्या लोक जाते मग ॲड बघा खरं सांगतो तुम्हाला तुम्हाला जज करायला तुम्ही कदाचित जास्त योग्य आहात हा विषय उद्या कोणाच्याही हातात राहणार नाही मी फक्त इतके सांगतो की जे त्यांनी चूक केली त्यांच्यावर जाऊ द्या ना हे गोष्ट बरोबर त्यांच्यावर कोणाचे नाव सांगत नाही सा की यांच्यामध्ये काय बरेच लोक इन्वॉल्व्ह झाले तर नेमके कोणाची चूक आहे ते दोन दिवस चालवण्यासाठी ना त्याच्या खुलत आपण जाऊया ठीक आहे तुम्ही सर्च वॉरंट नसताना का असताना गेला त्यात खुलत आपण जाऊच का तू विशेष राहिला नाही तो दोन दिवसानंतर तुम्ही त्या बाबतीत काय करायचं आम्ही परत येतो दोन दिवसात मागणी तुमचं म्हणणं आहे अजून अडिशनल ज्यांची नावं पोलीस सांगतात त्यांची नावं लिहून घ्या आणि अज्ञात इसम असंही टाका तुमच्या चौकशीत शोधून तुम्ही काढा कोण अज्ञात इसम दॅट इज अपॉन यू एक तर तुमची ही कॉन्स्टिट्युशनल ड्युटी आहे आणि तुम्ही कॉन्स्टिट्युशनली आहात की अट्रॉसिटीची केस तिकडचा तिकडे गेली दुसऱ्या बाजूला रोहित म्हणतात तसं इकडे दोन दोन तीन तीन संघटनांची लोक आहेत या मुलींच्या मागे आम्ही ताकदीने उभं राहणार हा इश्यू नाही सुटला तर आम्ही यांच्या मागे जनआंदोलन उभं नक्कीच करणार आहोत त्यांना न्याय मिळेपर्यंत आणि आता इकडे असलेल्या सर्वांच्या वतीने मी थोडं जास्त बोलतो की जर तुम्ही फॉर्टी एट ची फॉर्टी एट आवर्सची जर गोष्ट करत असाल तर आम्ही ते पकडू की तुम्ही एफ आय आर करायला रिफ्यूज करताय तुम्ही एफ आय आर पट्टा कराची जर मुदत हवी असेल लिहून लिहून द्या हायकोर्टात आणि सुप्रीम कोर्टात काय करायचं लिहून द्या लिहून द्यायचं सगळी शिक्क्याने लिहून द्यायचं एवढा सिव्हिअर ऑफेन्स असताना केंद्र शासनाच्या स्पेसिफिक जी आर असताना अट्रॉसिटीच्या कायद्यामध्ये स्पेशल सेक्शन असताना या पोरींना आम्ही अठ्ठेचाळीस तास फिरवलं अजूनही पुढे अठ्ठेचाळीस तास आम्हाला पाहिजे इन्क्वायरी झाल्याशिवाय एफआयआर आम्ही करणार नाही लिहून लिहून द्या नाही पाहिजे तुमच्या ना

आमचं <laughs> का स्टेटमेंट घेतलं गेलं का पोलिसांनीच लिहून घेतलं स्वतःच लिहिलं आमचे फक्त तसे घेतले आणि आमची फाईन मारली

फ्लॅटमध्ये नाही पोलीस स्टेशन काय मला कोथरूड विशालवाडीच्या पोलीस स्टेशनला नेलं कोथरूडच्या पोलीस स्टेशनला नेलं पर खराडीच्या पोलीस स्टेशनला नेलं ते काय मी किती दिवसभर फिरली मी এফআইআর দাখল করা सी पी लवत जाणार नाही तसे ते जाणार नाही